सम्यक न्यूज.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. जून दोन हजार तेवीस नांदेड जिल्ह्यातील नांदेड शहरापासून अगदी आठ किलोमीटर अंतर असलेल्या बोंडार हवेली येथे दलित युवकाची छोट्या कारणावरून हत्या करण्यात आली. या हत्येचे जे आरोपी होते, या आरोपीला वाचवण्यासाठी पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी प्रयत्न केल्याचा आरोप तत्कालीन परिस्थितीतही दलित नेत्यांवरून करून करण्यात आला, परंतु या बाजूची कुणीही दखल न घेता अशोक घोरबांड यांना मोकळे सोडले. हे प्रकरण मिटत असतानाच परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड झाल्यानंतर जी दंगल उसळली, या दंगलीमध्ये विनाकारण लोकांना मारण्यात आलं. पोलिसांतर्फे नंगानाच सुरू झाला आणि याचं कारण होतं येथील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी आपल्या सर्व चमूला जणू काही आदेशच दिला होता की या लोकांना मारा. केवळ जाती द्वेषातून या अशोक घोरबांड यांनी येथील आंबेडकरवाद्यांना मारहाण सुरू केली. यामध्ये वडार समाजाचे सोमनाथ सूर्यवंशी यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली आणि त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणात मुख्यमंत्री यांनी स्वतः या प्रकरणाचे निवेदन करून अशोक घोरबांड यांना निलंबित करण्याचे जाहीर केले आहे. या जातीयवादी अशोक घोरबांड याचा आता सर्व स्तरातून निषेध होत आहे.
यामध्ये एक तक्रार ही आलेली आहे की पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी वाजवीपेक्षा जास्त या ठिकाणी बळाचा वापर केला किंवा रॅशली बळाचा वापर केला. निश्चितपणे याची चौकशी केली जाईल आणि चौकशी होतपर्यंत अशोक घोरबांड यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलं जाईल आणि त्यांना सस्पेंड करून याची चौकशी पूर्णपणे केली जाईल.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.